इतके मासे गावलेत. कुठं गुंड घाल म्हणजे पाठीवर गुंड ठेव. हा, पाठीवर गुंड ठेवून बुडा. ही नवीन सिस्टम, पाठीवर गुंड ठेवून बुडायचा, मग वर योग येणार नाही असं काय.
हो, नाही तर तुम्ही बुडाक गेला काय शेंडीत आपण काय वरती येऊ जात.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघताय Gavcho manus. आज खूप दिवसांनी नारायण आज गोव्यावरनं आलाय आज खास माझ्यासाठी. आणि आज आम्ही कांडाळी घेऊन इलो, कांडाळी घालतलो आहे आणि मासे पकडतलो. तेव्हा तुम्ही पूर्ण बघा व्हिडिओ, मजा येतली. आता बघूया किती मासे गावतात ते. म्हणजे लावतोय तुमका लाईव्ह दाखवतलं मी सगळे मासे कसे भेटतात, कशी कांडाळी घालतात आणि पकडतात मासे. आणि त्याच्याबरोबर शेंडी पण आणलेली असा. आणि आम्ही आता त्याच्यात बुडान मासे पकडतो. इथे इलो गणेश कोंडीवर इलो पारपोली गावात. आता मासे धरूया चला. आणि मित्रांनो एक करा, तुमका जर हे व्हिडिओ आवडलो तर सबस्क्राईब करायला तर विसरू नका आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला बाय. कांडाळी घालता बांधलंय खय माझ्या हिसा इथून बांधलंय, इथून बांधल्या कांडाळी. बांधत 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 त्या टोकात गेलो.
जाम जाम मोठा थंड.
थंड पाणी हा. हां हां,
थंडी.
दोन भाग करताय ना पाण्याचे, डोबाचे. दाखव मासं दाखव, हातात दिसता. पहिलीच बाबा बोनी झाली माशाची. बाबा पडलं. पहिलंच पहिलंच मासं गावलं कांडाळीत. अरे रे
पाणी
पाणी भरपूर आहे रे, एवढं पाणी आहे.
पुढे तिकडे आहे.
हा
पुढे गेला तर अजून हा
कुठे
तो कुंड आधी घेऊन येतो पाय.
पुढे
बुडाक जमायचा नाही.
पाठी गुंडो ठेवलो काय मार गावात
पाटील गुंडो पाट
नाहीतर नाही तर वरती येऊ जाता ना
हा मोठं गुंडो घाल, म्हणजे पाठीवर गुंडो ठेव.
मग.
हा पाठीवर गुंडो ठेवून बुड. हा नवीन सिस्टम, पाठीवर गुंडो ठेवून बुडायचा, मग वर योग येणार नाही असं काय.
हो, नाही तर तुम्ही बुडाक गेला काय शेंडीत आपस वरती येऊ जाता.
नवीन युनिट पट्टर बघ मर मोठी.
चिरो घाल.
अरे चिरो घाली आहे, चिरो घातलं तर दहा मिनिटं तरी येऊच नाही. <laughs> दहा मिनिटं चिऱ्यात खाली व्हायचं. अरे वा, बुडलोला पाठीवर गुंडो घेऊन गुंडो खालती पडलो काय असा गुंडो असा मरे, मी म्हणतोय पडलो. अरे वा, एक मासो पाठीवर एक गुंडो घेऊन मासो गावलो. पण पिशवी घेऊन आहे ना, पण खूप पाणी अरे, खूप खाली जातोय ते वाघ करून
मग जमायला होत.
जमाच होता. मग पाणी भरपूर आहे, मासे घेऊन येणार आतमध्ये. अरे बापरे, पायात लागणार नाही, पायात लागणार नाही तिथे. हे पाय लागणार नाही तिथे अजिबात, पायात लागणार नाही सर.
पाणी.
अरे बापरे, इथे खोल, इथे खाली ह्या ह्या साईडला भरपूर खोल अरे. दगडावर उभं राहिलो. अरे बाबा, ही माझ्या पुन्हा नाही भेटणार.
चला आता
चला आता जाऊया पुन्हा, येऊया पुन्हा धरूक आणि आता हे मासे घेऊन जाऊया आणि मस्त की कढी बनवूया आणि खाऊया.
भेटू पुन्हा भेटू.
चला, इतके गावले मासे.
मासे तरी इतके गावले ते
चला आता घरी जातो. चला बाय. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन येऊया तुमच्यासाठी खास. तोपर्यंत बाय बाय. चल,
कोणता
मासे धरून झाले, आता बॅक टू होम, घरी.
म्हणजे कोण?